सात गावठी कट्टे व दहा जिवंत काडतुसांसह दोन लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांकडून जप्त. जळगावच्या चोपडा तालुक्यात सात गावठी कट्टे व दहा जिवंत काडतूस सापडली असून पोलिसांनी दोन लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. उमरटीकडून मोटरसायकलवर दोन जण गावठी कट्टा घेऊन येत असल्याची गोपनीय माहिती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक यांना मिळाल्याने त्यांनी लासूर हातेड रस्त्यावर सापळा रचला. मोटरसायकलवर येणाऱ्या इसमांची तपासणी केली असता त्यांच्याकडे गावठी कट्टे व जिवंत काडतूस मिळून आले. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सात गावठी कट्टा, जिवंत काडतूससह मोटरसायकल असा दोन लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Jalgaon.